सकाळी उपाशीपोटी पाणी प्यावे का? त्यामुळे फायदा होतो की नुकसान? पाणी किती प्रमाणामध्ये प्यावे आणि उपाशीपोटी जेव्हा आपल्याला पाणी प्यायचे आहे त्यावेळी ब्रश करावा की न करावा, या सर्व प्रश्नांची उत्तरे जर तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, इतरांच्या सोबत शेअर करा आणि जर तुम्ही आजपर्यंत आपल्या सुंदर माझे घर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, मी डॉक्टर अंजली स्वागत करते तुम्हा सर्वांचं सुंदर माझे घर या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. फ्रेंड्स, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की उपाशी पोटी पाणी प्यायची नेमकी वेळ कोणती असते. प्रश्न पडण्याचे कारण हेच की बऱ्याच जणांच्या झोपेतून उठण्याच्या वेळा वेगवेगळ्या आहेत. उपाशी पोटी पाणी प्यायचे आहे तर ते नेमके कोणत्या वेळी प्यायला हवे? तर ज्यावेळी तुम्ही झोपेतून उठताल त्यावेळी पाणी प्या. तुमचा रोजचा दिनक्रम सुरू करण्याच्या आधी पाणी प्या. उपाशीपोटी पाणी पिण्याच्या बाबतीत दुसरा प्रश्न सर्वांना हा पडतो की नेमके पाणी किती प्यायला पाहिजेत. काही ठिकाणी तर मी असे पाहिलेले आहे की बरेच जण अगदी तांब्या तांब्या पाणी पित असतात, तर हे योग्य आहे का हो? तर अजिबात नाही. नॉर्मली तुम्ही एका वेळी पाचशे ते सहाशे एम एल म्हणजे साधारणपणे एक ते दीड ग्लास एवढे पाणी पिणे योग्य आहे. जर तुम्ही त्यापेक्षा जास्त पाणी म्हणजेच तांब्या तांब्याभर पाणी पिताल तर त्यामुळे जाठराग्नी मंद होतो, म्हणजेच अन्नाचे पचन करणारा जो जाठराग्नी आहे तो मंद होतो, त्यामुळे पचनाच्या वेगवेगळ्या तक्रारी संभवतात. तिसरा प्रश्न बरेच जणांना हा असतो की उपाशीपोटी पाणी प्यायचे तर पाणी पिण्यापूर्वी दात घासावेत किंवा घासू नयेत. उपाशीपोटी तुम्हाला पाणी प्यायचे आहे तर दात घासण्यापूर्वी पाणी प्या. यासाठी तुम्ही एकच महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ती म्हणजे रात्री झोपण्याच्या आधी आणि जेवण झाल्याच्या नंतर ब्रश करूनच झोपावे, म्हणजे अन्नकण हे दातांमध्ये राहणार नाहीत. तोंडामधील लाळ ही अल्कलाईन असते आणि ती पाण्यासोबत जेव्हा पोटामध्ये जाते त्यावेळी ॲसिडिटीचा त्रास हा बऱ्यापैकी कमी होत असतो. सकाळी दात न घासता पाणी नक्की प्या, परंतु त्यासाठी तुम्ही रात्री झोपण्याच्या आधी दात घासणे खूप महत्त्वाचे आहे. अनुशापोटीच नाही तर इतरही वेळा जेव्हा तुम्ही पाणी पिता त्यावेळी उभे राहून शक्यतो पाणी पिणे टाळा, तर एका जागी बसून शांत चित्ताने घोटघोट पाणी प्या. पुढचा आणखी महत्त्वाचा एक प्रश्न सर्वांनाच असतो आणि तो म्हणजे अनुशापोटी जे आम्ही पाणी पिणार आहोत ते पाणी थंड असावे की गरम असावे? या बाबतीत सर्वात महत्त्वाचं मी तुम्हाला हे सांगेल की फ्रीजमधील थंड पाणी अजिबात पिऊ नका. शक्यतो पाणी हे रूम टेम्परेचरचे असावे आणि ज्यांना वजन कमी करण्याची इच्छा आहे त्यांनी कोमट पाणी पिले तर त्याचे खूप सारे फायदे तुम्हाला मिळतील. आता आपण जाणून घेऊयात की अनुशापोटी पाणी पिल्याचे नेमके काय काय फायदे होतात.
अनुशापोटी पाणी पिल्याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे त्यामुळे आतड्यांचे आरोग्य सुधारते. आतड्यांच्या हालचाली सुधारतात, त्यामुळे प्राकृत मलवेग येऊन पोट साफ होण्यास खूप फायदा होतो. त्यामुळे आतड्यांचे वेगवेगळे आजार दूर होतात. कॉन्स्टिपेशनचा त्रास जर कोणाला असेल तर तो दूर करण्यासाठी अनुशापोटी पाणी पिणे खूप फायद्याचे ठरते. त्यामुळे मेटाबॉलिझम सुधारते, पचनक्रिया सक्रिय होते, शरीराला एनर्जी मिळते. रात्रभर जेव्हा आपण झोपेमध्ये असतो त्यावेळी आपण पाणी घेत नाही, त्यामुळे काही प्रमाणामध्ये शरीर आपले डिहायड्रेटेड होते. बरेच जणांना डिहायड्रेशनमुळे डोकेदुखीचा त्रास होतो. सकाळी जेव्हा तुम्ही झोपेतून उठल्यानंतर पाणी पिता त्यामुळे डोकेदुखीचा त्रास बऱ्यापैकी कमी होतो. कोणाला जर पित्तविकार असेल तर दूषित असलेल्या पित्ताचा मलावाटे निचरा होतो. रक्तपित्त, शरीरातील उष्णतेचे विकार, नाकातून रक्त येते म्हणजेच घोळाना फुटणे यासारख्या आजारांवरही सकाळी घेतलेले पाणी उपकारी ठरते. अनुशापोटी पाणी पिल्यामुळे शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकणारी जी सिस्टीम आहे ती कार्यरत होते आणि त्यामुळे शरीरातील टॉक्सिन हे बाहेर टाकले जातात, त्यामुळे शरीर शुद्धी होते. ज्या लोकांच्या शरीरामध्ये मल संचित होतो, पोट साफ होत नाही, अशा लोकांमध्ये मूळव्याध असण्याचे प्रमाण जास्त आहे. उपाशीपोटी पाणी पिल्यामुळे मलोत्सर्ग व्यवस्थित होतो आणि त्यामुळे मूळव्याध असणाऱ्यांना बऱ्यापैकी फायदा होतो. बऱ्याच लोकांची इम्युनिटी म्हणजेच रोगप्रतिकारशक्ती फार प्रमाणामध्ये कमी असते, कारण शरीरातून जे टॉक्सिन्स बाहेर पडायला हवेत ते टॉक्सिन्स शरीराबाहेर पडत नाहीत. उपाशीपोटी ज्यावेळी तुम्ही पाणी पिता त्यामुळे शरीरातील टॉक्सिन्स बाहेर पडण्यासाठी खूप मदत होते आणि या सगळ्यामुळे तुमची रोगप्रतिकारशक्ती अर्थातच इम्युनिटी ही सुधारते. यासोबतच सकाळी अनुशापोटी पाणी पिल्यामुळे शरीराला इन्स्टंट एनर्जी मिळते. या सगळ्यांच्या सोबतच स्किन ही वेल हायड्रेटेड झाल्यामुळे स्किनवर तजेला येतो, त्वचेचे आरोग्य चांगले राहते आणि अकाली पडणाऱ्या सुरकुत्या दूर होण्यास यामुळे खूप उपयोग होतो. फ्रेंड्स, उपाशीपोटी पाणी पिण्याबद्दल आणखीही जर तुम्हाला काही शंका असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आपल्या सुंदर माझे घर या यूट्यूब चॅनेलवर मी वैद्यकीय माहिती ही साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्हापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. जर तुम्ही आजपर्यंत आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओसाठी नक्की लाईक करा आणि इतरांच्यासोबतही नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह टॉपिकसोबत. तोपर्यंत stay healthy, stay safe. Thank you.